बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. नमस्कार, मी ॲडव्होकेट शाहिद अब्बास फारुकी, माजी अध्यक्ष मुस्लिम पंच akole. परवा आपण सगळे जाणता, परवा एक एकसष्टाव्या जयंतीनिमित्त मान्य अशोकराव भांगरे यांच्या जयंतीनिमित्त व शेतकरी मेळावा या निमित्त आमचे लोकप्रिय नेते, देशाचे लोकप्रिय नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या उपस्थितीत माझा पक्षामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. हा माझा हा माझा एकट्याचा प्रवेश नसून तमाम akole तालुक्यातील मुस्लिम समाजाचा प्रवेश आहे. त्या दिवशी शुक्रवार असल्यामुळे आमचे काही मुस्लिम बांधव सभेला येऊ शकले नाही. त्यांनी माझ्या जवळ दिले दिलगिरी व्यक्तसुद्धा केली आणि ते जरी शरीराने तिथं उपस्थित नसले तरी सगळे मनाने ते आमच्या शरदचंद्र पवार साहेबांच्या यांच्या मागे उभे आहेत. याच्यापूर्वी मी कधी कोणत्या पक्षाचा पक्षामध्ये प्रवेश केलेला नव्हता नव्हता किंवा कोणत्याही पक्षा पक्षामध्ये मी नव्हतो. हा माझा पहिला प्रवेश आहे आणि मला मला आणि आमच्या तमाम समाजातील मुस्लिम बांधवांचा त्याचा आनंद आहे का एवढे मोठ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये माझा हा प्रवेश, आमचा माझा म्हणजे आमच्या सर्व मुस्लिमांचा प्रवेश या याच्या प्रवेशामध्ये झालेला आहे. शरदचंद्र पवार यांचं नेहमी आपण ऐकलेलं आहे, कधी त्यांनी जातीपातीचं धर्माधर्माचं राजकारण कधी त्यांनी केलेलं नाही. कधी कोणत्याही समाजाच्या, मुस्लिम असो, बौद्ध असो, शीख असो, कोणताही धर्म असो, त्याच्या भावना त्यांनी कधी दुखावलेल्या नाहीत. त्याच्यामुळं सगळ्या समाजामध्ये आणि विशेषतः मुस्लिम समाजामध्ये त्यांचा फार मोठा आदर आहे, त्यांचा फार मोठा आदर आहे. आणि आपण पाहता सध्याचं राजकारण हे जाती जातीचं फार याच्यामध्ये झालेलं आहे. लोकांमध्ये फक्त मतासाठी राजकारण करीत आहे. मुस्लिमांची मुस्लिमांच्या याच्यावर हल्ले पण होतात, मुस्लिमांच्या भावना दुखावलेल्या जातात, मुस्लिमांच्या मनामध्ये कधी मतभेद नसतो. आम्ही जेव्हा आमच्या हिंदू बांधवांना भेटतो तेव्हा आम्ही त्यांना नमस्कार करतो, आम्ही त्यांना कधी सलाम करत नाही. म्हणजे मुस्लिम समाज हा नेहमी दुसऱ्यांच्या भावनाचा आदर करतो, त्यांच्यामध्ये सामील व्हायची त्यांची इच्छा असती. समाज मुस्लिम समाज हा एक गरीब समाज आहे, त्यांना फक्त इथं रोजीरोटीचं पडलेलं आहे, त्यांना कोणतेही पदं नको, त्यांनाही कोणती अशी मोठीही नको, फक्त त्यांना वाटतं आमच्या पाठीवर कोणाचा तरी आपुलकीची थाप असावी आणि त्यासाठी आम्ही शरद पवार साहेबांच्या शरद पवार साहेबांची थाप आमच्या पाठीवर पडलेली आहे. आम्हाला सगळ्या सगळ्या मुस्लिम बांधवांना त्याचा फार आनंद आहे आनंद आहे. आणि त्याच्या ज्याच्यापेक्षा विशेष होतो की समाजाचं सगळं एकंदरीत हे पाहता आम्ही सगळे मुस्लिम बांधव त्यांच्या मागे उभे आहोत. तसेच माननीय यशवंतरावजी भांगरे साहेब आमदार हे यांचे आमचे फार घनिष्ठ संबंध होते. सगळ्या समाजाबद्दल त्यांचे फार मोठे घनिष्ठ संबंध होते. आमचे वडील डॉक्टर असताना त्यांच्याकडं पण ते नेहमी त्यांचं नेहमी येणं जाणं होतं. त्यांचा स्वभाव हा फार चांगला होता. त्यांनी समाजासाठी सुद्धा महत्त्वाचं सहकार्य केलं. तसेच त्यांचे पुत्र दिवंगत अशोकरावजी भांगरे साहेब यांचेसुद्धा आमचे फार चांगले संबंध होते. त्यांचा स्वभावही फार चांगला होता. त्यांनी मुस्लिमांसाठी नेहमी पुढाकार घेऊन त्यांची कामंसुद्धा त्यांनी उरकलेली आहेत. आणि त्यांचे पुत्र आत्ता जे अमितजी भांगरे आहेत त्यांचा त्यांना आमच्या सर्व समाजाचे पाठिंबा आहेत. आम्ही सगळा समाज त्यांच्यासाठी खंबीरपणे उभा आहेत.
आता शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला, याच्यानंतरची तुमची राजकीय भूमिका काय असू शकते?
आम्ही जो शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे त्याचं एकमेव कारण म्हणजे ते घटनेला धरून चालतात आणि सगळ्यात महत्त्वाची त्या दृष्टीने घटना आहे. आणि सध्या जे राजकीय पक्ष मुसलमानांना दुय्यम दर्जा देण्याचा प्रयत्न करीत आहे तो आम्ही हाणून पाडणार, याच्यासाठी आम्ही शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर तुमच्या समाजामध्ये काही विकासाची कामं पवार साहेबांच्या माध्यमातून काही करू शकता का?
आमच्या समाजाच्या अपेक्षा तशा पाहिल्या तर फार कमी असतात. त्यांना कोणताही आर्थिक फायदा करून घेण्याची त्यांची कोणती तयारी नसती, त्यांची कोणती इच्छा नसती. त्यांना फक्त प्रेमाने पाठीवर हात फिरवणार, त्यांना फक्त रोजीरोटीचा प्रश्न पडलेला असतो आणि त्यांना हीच अपेक्षा असते की आम्हाला इथं या समाजामध्ये, या देशामध्ये सुखी, समाधानी आणि शांततेने जगू द्यावं, हीच त्यांची इच्छा असती. आम्ही आमच्या धर्माचं पालन करावं, तुम्ही तुमच्या धर्माचं पालन करावं, कोणी एकमेकाच्या धर्माचा जातीभेद करू नये, द्वेष पसरू नये, हीच आमची समाजाची भावना असती. आणि त्याच्या दृष्टीनं आम्ही शरद साहेब साहेबांना फार आदर करतो त्यांचा या बाबतीत.
पवार साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर पक्षात प्रवेश करण्यासाठी कोणाचा काही राजकीय दबाव होता का तुमच्यावरती, का तुमच्या मनानुसार काही केलंय?
कोण कोणाच काही राजकीय दबाव नाही, कारण मी तुम्हाला आधीच स्पष्ट केलेलं आहे की मी कोणत्याही पक्षामध्ये, राजकीय पक्षामध्ये यावेळेस नव्हतो. फक्त मी समाजकारण करत होतो आणि अख्ख्या तालुक्याला, अकोले तालुक्याला माहीत आहे का आम्ही समाजकारण केलेलं आहे. त्याच्यामुळे आमच्यावर कोणाचाही दबाव नव्हता. फक्त साहेबांची, शरदचंद्र साहेबांची जी भूमिका आहे त्याच्या त्याच्या त्याच्याशी त्याच्याशी आम्ही सगळे सहमत आहोत. त्याच्यामुळे आम्ही हा पक्षप्रवेश केलेला आहे.
येणाऱ्या आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपले जे पवार साहेबांचे उमेदवार आहेत अमित दादा, यांना तुम्ही किती मताधिक्य देऊ शकाल तुमच्या समाजा माध्यमातून?
आम्ही जवळजवळ सगळं शंभर टक्के तर म्हणत नाही मी, पण कमी नव्वद ते पंच्याण्णव टक्के आम्ही त्यांच्या मागे उभे राहू. काही पाच दहा टक्के लोक असतात ते त्यांच्या आर्थिक फायद्यासाठी म्हणा किंवा त्यांचा आदर म्हणा त्यासाठी ते इतर पक्षाच्या इतर राजकीय नेत्याच्या मागं असतात. ते जेवढे सोडून दिले तर नव्वद ते पंच्याण्णव टक्के आम्ही इन्शा अल्लाह आम्ही अमित भांगरेंच्या सगळे मागे उभे राहू आणि त्यांना मुस्लिमांच्या जास्त मताधिक्याने निवडून देण्याचा प्रयत्न करू.
अस्सलाम वालेकुम, मैं सलीम बागवान. शाहिद भाई ने जो भी अभी बात करे तो उसमें शाहिद भाई के साथ में हम पूरे akole तालुके के मुस्लिम बंच उनके साथ है.
शरद पवार साहब ने जो जो भी उम्मीदवार अभी दो हज़ार चौबीस में देंगे, हम उनका पूरा सपोर्ट करेंगे तहे दिल से. और शाहिद भाई फारूकी ने जो अभी जो निर्णय लिया है उसके पीछे हम अपनी जान माल के साथ साथ देंगे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.